साहेब, आज आपला जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा मिळतात, ही आपल्या चांगल्या कामाची पावती आहे. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा, मानव सेवा म्हणून आपण कार्यरत आहात. आजच्या जन्मदिनी दोन शब्द जनतेला काय सांगणार साहेब?
सर्वप्रथम के के लाईव्हचे मनापासून स्वागत करतो. आज तुम्ही माझ्या जन्मदिनाबद्दल मला शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल धन्यवाद मानतो. आज माझा जन्मदिवस आहे. वर्षानुवर्ष जन्मदिवस येत आहे, जात आहे. माझंही काम वर्षानुवर्ष सुरू आहे आणि असंच निरंतर सुरू राहावं, अशीच रुग्णांची समाजसेवा माझ्या हातून घडत राहावी हीच गजानन महाराजाला प्रार्थना करतो. गजानन महाराजाला नेहमी मला चांगल्या कामाबद्दल, चांगले काम करण्यासाठी चांगली शक्ती देवो ही प्रार्थना करतो. पूर्ण आज मला शुभेच्छा देणारे सर्व मंडळी, माझे पेशंट असतील, माझे जवळचे नातेवाईक असतील, माझे मित्र असतील, काही प्रतिष्ठित व्यक्ती असतील, ज्यांनी ज्यांनी मला आज माझ्या जन्मदिनाबद्दल शुभेच्छा दिला त्यांचे सर्वांचे मनापासून आपल्या या के के लाईव्ह मीडिया च्या माध्यमातून सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि पुनश्च एकदा आपल्याला धन्यवाद देतो.
साहेब, आपल्या जन्मदिनाच्या आमच्या सर्वांच्या वतीनं आपणास कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you, धन्यवाद.